Hello friends, good morning. तुम्हा सर्वांना स्वागत आहे Ayushi vlogs twelve twenty four या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा vlog खूप खूप विशेष असणार आहे. हा vlog व्हिडिओ मी शूट केलेला आहे ते दोन हजार चोवीस पर्व हॅप्पी न्यू इयरच्या दिवशी एक जानेवारीला आम्ही नवीन वर्षाची सुरुवात जिथून केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगत सांगते. तर काय आहे ना, आम्ही नवीन स नवीन वर्षाची सुरुवात हे माझे आराध्य दैवत शिव महादेवापासून सुरुवात करण्यासाठी मी माझी खूप अपेक्षा होती की या स्थळाला येऊन नवीन वर्षाची सुरुवात करावी म्हणून. तर आता आम्ही विजयपूरच्या शिवगिरीला चाललो आहोत. हे शिव विजापूरहून पाच किलोमीटर दूरवर आहे, हुक्काली रस्त्यावर आहे हा शिवगिरी. ही शिवगिरीतील शिवाची स्टॅच्यू हे भारतातील अति मोठा मूर्तीमधला हा दुसरा मूर्ती आहे. तर पहिला मूर्ती आहे ते मुर्डेश्वरमध्ये आहे, तर दुसरी मूर्ती हे शिवगिरीमध्ये आहे. आणि आता आता हे स्टॅच्यू दिसत आहे तेच शिवाची स्टॅच्यू आहे. तर आम्ही इथेच चाललेलो आहे. तर तिथे आम्ही कारमधून खाली उतरताच आयुषी तिथे सगळे खेळणी वगैरे पुढे दिसले, तर तिने लाईट बॅटरीचे ते किचन घेत होती, मागत होती. तर आम्ही ते घेत तिला घेऊन दिलो. त्याच्यानंतर तिला एक चिमणीचं असं काहीतरी चिवचिव करायचं ते खेळणी होती, ते पण पाहिजे म्हणून ती खूप हट्ट करत होती. तर आम्ही तिला सांगत होतो आत्ता नको, तिथे आतमध्ये जाऊन तुला खेळणी वगैरे भरपूर आहेत, म्हणजे जे काही तुला आवडेल ते सगळं काही तिथं गोष्टी आत आहेत, आतमध्ये घेऊया, आधी आम्ही देवाला जाऊया वगैरे म्हणत होतो. पण ती नाही ऐकली. मग ठीक आहे म्हटलं, मुलांचं तर तसं असतंच ना, काहीतरी पाहिलं तर ते मागायचं. तर आयुषी पण तसं मागितलं आणि ते चिवची घेऊन ते घेऊन ते असं वाजवत थांबली. तर आम्ही आता इथे आतमध्ये एंट्री करणार आहोत. इथे आम्ही आतमध्ये एंट्री करण्यासाठी अगोदर काय ना, प्रवेश दर म्हणून मोठ्यांना पंधरा रुपये आणि लहान मुलांना पाच रुपये इथे हे प्रवेश फी आहे. तर आम्ही तिथं गेलो तर तिथं लाईन खूप मोठा लागलेला. तर आम्ही असं म्हणजे मधी पण जाऊ शकत नव्हतो. मग आम्ही जाऊन लाईनी लाईनमध्ये थांब थांबलो आणि लाईनमध्ये थांबलो उशिरा करून मग आमचा नंबर आला. त्यानंतर तिथे आत पैसे देऊन असं तिकीट घ्यायचं होता, तर मी ते पैसे दिले. पण आयुषी काय म्हणत होती, मम्मा तिथे काय आहे ते मला दाखव दाखव असं म्हणत होती. तर तिला मी उचलून दाखवलं. तरी ती अजून काय आहे मी बघणारच असं हट्ट करत होती. तरी पण मी म्हटलं आहे अजून आत भरपूर आहे असले सगळं पाहायला तुला, चल म्हणून मी तिला सांगून गप्प बसवले. आणि त्याच्यानंतर मला उशिरा करून तिकीट त्यांनी दिलेत. मग ते तिकीट लहान मुले किती आहेत आणि मोठे जण किती आहेत वगैरे असं सगळं विचारत होते. तर मोठ्यांना घेतले बरोबर आणि लहान मुलांना मुल मुलांना पण पाच रुपये असं तिकीट होतं. तर ते तिकीट घेऊन आम्ही इथं आतमध्ये एंट्री केलेलं आहे. आता तर तुम्ही पाहू शकता किती काही स्टोअर्स आहेत तिथे लहान मुलांसाठीचे, जे काही खेळणी, जे काही वस्तू, टेडी म्हणा की जे काही सर्व काही खेळणी तिथे होते. तर आम्ही तिथं आत येताच आईचं आयुषीचं हट्ट चालू झालं ना, मम्मा मला हे पाहिजे ते पाहिजे म्हणून. तर आम्ही म्हटलं आधी आम्ही तिथे मोठी शिवाची मूर्ती आहे तर खूप छान आहे, तिथं एक ब बदक आहेत, मोर आहेत, एलिफंट्स आहे, सगळे आहेत, तू आतमध्ये जाऊन बघ, मग त्याच्यानंतर आम्ही इथं परत येताना घेऊया म्हणताना ती हो ठीक आहे म्हणून मग ती गप्प बसली. चला तर शिवगिरीमधले हे शिवमूर्ती व तिथल्या स गार्डनचं मी तुम्हाला संपूर्ण माहिती वगैरे देते. तर मी आता आत एंट्री केली आहे केली आहे आणि ह्या इकडे ह्या साईडला तुम्ही पाहू शकता की शिवगिरी म्हणून असे लिहिलेलं आहे. ते ते शिवगिरी म्हणून लिहून त्यावर दगडांना सिमेंटपासून असे चिटकवून त्यावरती ग्रीन पेंट केलेले आहेत आणि त्यावर बसंत वन म्हणून लिहिलेले आहेत. त्याच्या मागे तिथे शिवलिंग मूर्ती दिसत आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. पण हा व्हिडिओमध्ये तो शिवलिंग आलेला नाही, ते मी नंतर दाखवते इथे बाहेर बाहेरून तो शिवलिंग कसा दिसतो म्हणून. तर आम्ही तिथं आत एंट्री करत असतानाच तुम्ही पाहू शकता इथे शिवशरणांचे तीन मूर्ती इथे स्थापन स्थापन केलेल्या आहेत. तर शिवशरणांचे पहिली त्यातले मूर्ती आहे ते बुद्धांची मूर्ती आहे. तर खरंच हे तिन्ही पण अप्रतिम असे स्टॅच्यू आहेत. आणि हे दुसरा आम्हाला आम्ही ओळखलो नाही हा मूर्ती कोणता आहे, पण आम्हाला वाटलं तर अहिल्याबाई होळकर यांची ते मूर्ती आहे असं. आणि त्याच्यानंतर हा तिसरा जो स्टॅच्यू आहे तो बसवण्णांचा आहे. तो लिंगायत धर्म लिंगायत सनातन धर्माचे जे संत होते ते महान प संत महान पुरुष संत, तर ते बसवण्णांनी होते. तर ते तिन्ही पण स्टॅच्यू आयुषला खूप म्हणजे खूप आवडले आणि आम्हाला पण बघायला इतका आवडला ना, इतका आम्ही तर हॅप्पी फील झालो. मी इथे आयुष्य जन्म जन्मल्यापासून ते मी आधीपासून म्हणजे आधीपर्यंत म्हणजे मी आता चार वेळा इथे येऊन गेले होते. पण आयुषीला जेव्हा तिला समज आली तेव्हा आम्ही तिला इथे घेऊनच आलो नव्हतो. ती अजून छोटी होती तेव्हाच आम्ही येऊन गेलेलो. तर काय आहे ना, हे शिवमूर्तीचे प्रतिष्ठापन हे श्री बसंत कुमार पाटील यांनी केलेले आहे. तर त्यांनी त्यांच्या आईच्या तुका एव तुका एवढे सोन्याचे तुलाभार केलेले जगातील एक दाखल आहे. तर त्यांचेच तिथे एक डेसिग्न त्यांनी इथे बनवलेलं आहे, इथे दिसते पाहते हो त्यांचे. आता इथे पाहू शकता तुम्ही तर यक्षगान वेशधारी मूर्तीची स्टॅच्यू फार छान निर्माण केलेले आहे तिथे.
तर ते खरंच खूप छान आणि खूप असं इतके रंगीबेरंगी आहे ना कलर, तर इतकं छान त्यात सगळे क केलेले आहे. तर त्याच्यानंतर ह्या साईडला इथे एलिफंट्स आहेत. तर किती फार एलिफंट्स होते, म्हणजे एलिफंट असे स्टॅच्यूज होते ते पण. तर ते आयुषी पाहून मम्मा आम्ही एलिफंटकडे जाऊया जाऊया म्हणत होती, थांब जाऊया, असे आत जाऊन मग जावं लागतं असं सगळं सांगितली. तर ह्या साईडला राधाकृष्णाचं पण दोन स्टॅच्यू आहेत आणि तिथे नंदी वगैरे सगळे आहेत. तर ते ह्या शूटमध्ये आलेलं नाही.
बघू दे ते म्हणते ते.
तर ते पण जे यश यक्षगान वेशधारी मूर्तीच्या साईडलाच आहे, ते खूप छान आहे. तर आता पाहा ना, आम्ही तर शिवमूर्तीकडे आम्ही चाललेलो आहे.
काय मॅडम?
हे गार्डनचं नाव वसंतबन असे आहे. ही गार्डन सुमारे अठरा एकर विस्तीर्ण आहे. हे शिवलिंग येथे सन दोन हजार सहामध्ये प्रतिष्ठापन केलेले आहेत. हे इथे पूजा विवरणचे वगैरे बोर्ड पण खूप असे छान घातलेले आहेत. तर तर इथे वसंतबनमधील शिवगिरीतील हा शिवमूर्ती भारतातील अति मोठा दुसरा मूर्ती, दुसरा स्टॅच्यू आहे असा एक दाखला दाखला आहे. तर पहिला जो मूर्ती आहे मोठा शिवलिंगा शिव शिवाची मूर्ती, तर ते मुर्डेश्वरमध्ये आहे आणि दुसरी मूर्ती म्हणजे शिवगिरीमध्ये आहे. आम्ही इथं शिव शिवमूर्तीकडे आलेलो आहे. तर मला तर इतकं इतकं खुश झालेलं आहे ना इथे येऊन की त्या आनंदाला काही सीमा पार वगैरे नाही असं मला तर वाटतं. कारण तो दिवस हा तो जीव तो दिवस तो होता आम्ही तिथे गेलेलो, तर तिथे खूप म्हणजे खूप मला आवडीचा हा एक स्थळ आहे शिवमहादेवाचं. कारण इथं आल्यानंतर ना मी पण म्हणजे असं खूप वेळ येऊन गेलेलं आहे. तर हा जो स्थळ आहे ना शिवमहादेवाचा मला खूप खूप आवडीचा आहे. तर त्यासाठी मी नवीन वर्षाची सुरुवात इथूनच करावी म्हणून मी आलेला आहे. तर आयुषी पण तिथे या स्टॅच्यूला बघून तिला पण खूप खूप आनंद झाला. ती तर इतकं उड्या मारत इतकं मस्त मजा वगैरे केली ना, तिला हा खूप खूप आवडलेला हा मूर्ती. तर आम्ही तोपर्यंत फोटोशूट वगैरे करत होतो, तो व्हिडिओ वगैरे करत होतो, पण तिला तो दम नव्हता. म्हणजे मम्मा आम्ही तिकडे जाऊया, लवकर चल लवकर चल, त्या मूर्तीला जाऊन मला पाहायचं आहे जवळून, मला ते शंभू वगैरे करायचं आहे असं म्हणत होती. तर ठीक आहे म्हणून आम्ही तसंच तिचा व्हिडिओ वगैरे करत गेलेलो. तर इथे शिवलिंगाच्या समोरच्या साईडला एक नंदी आहे, एक मोठाच्या मोठा नंदी आहे, खूप छान आहे तो पण. आणि त्याच्या साईडला हनुमान स्टॅच्यू पण आहे तिथे. आणि शिव शिवमूर्तीच्या खाली एक शिवलिंग एक शिवलिंग ठेवलेले आहेत आणि तसं एक छोटासा असं मंदिरसारखं बांधलेले आहेत. तर त्याच्या पुढं सुद्धा एक छोटा नंदी एक आहे, म्हणजे इथे दोन नंदी आहेत. एक शिवाच्या साईडला म्हणजे मोठा एक नंदी आणि त्या लिंगाच्या पुढं एक छोटा नंदी, असे दोन नंदी आहेत.
हे जगातील अतिविस्तार अति उंचीतील दुसरा शिवमूर्ती आहे. हे अंदाज एक हजार पाचशे टन असून सिमेंट व स्टील कॉन्क्रीटपासून तयार केलेले आहेत. हे शिवाची मूर्ती फक्त सहा जण कलाकारांनी शंभर जण सहकारीकडून फक्त एका वर्षात निर्माण केलेले आहेत. व शिवधारण केलेले प्रत्येक रुद्राक्ष हे पन्नास किलो वजनाचे असून दीड विस्तारित अंतर आहेत. आणि शिवाच्या गळात गळ्यात आसीन झालेल्या झालेला हा सर्प, त्या सर्पाची एकशे पंचेचाळीस अडी इतका मोठी म्हणजे रुंदी आहे. आणि अत्यंत सुंदर शिवाची मूर्ती, शिवाच्या मुखात असे मंद हास्य असलेल्या इतका आकर्षक शिवमूर्ती हे पाहायला तसे भेटतच नाही. आणि ही शिवमूर्ती प्रतिष्ठापन हे वसंतकुमार पाटील यांनी केले असून या व या वनाचे नाव वसंतबन गार्डन असे ठेवलेले आहेत. तर हा गार्डन अठरा एकर विस्तीर्ण आहे आणि येथे शिवलिंग जो आहे ना हा दोन हजार सहामध्ये प्रतिष्ठापन केलेले आहेत. तर इथे भक्तजन भक्त लोक किंवा प्रवासी किंवा विदेशीहून असे लोक म्हणजे भरपूर इथे या या गार्डनला येऊन असे भेट देतात. आणि हा शिवलिंग पाहण्यासाठी खूप आकर्षक आणि जगातील हा दुसरा मोठा स्टॅच्यू असं रेकॉर्ड आहे. तर हा हे ह्या स्थळाला भेट देण्यासाठी खूप दूरवरून असे प्रवासी लोक वगैरे येतात. तर हा जो मूर्ती आहे तो आमच्या या भागामध्ये असल्याचा आम्हाला खूप खूप अभियान अभिमान आणि खूप असं एक प्राऊड फिलिंग म्हणजे एक ह्या आमच्या भागामध्ये एवढा दिव्य भव्य आकर्षित इतका मनमोहित हा महादेवाची मूर्ती इथं असल्याचं आमचं पुण्यच असं म्हटलं तरी पण काही हरकत नाही. आणि काय आहे ना, इथं विजापूरमध्ये खूप पाहण्यासारखे असे पर्यटन स्थळे आहेत आणि ऐतिहासिक पण क कलाकृती वगैरे असे जे स्मारके म्हणा किंवा जे गोल घुमज वगैरे जे आहेत ना ते सर्व काही बाराकमान ते सर्व काही विजापूरमध्ये असे भरपूर ऐतिहासिक कलाकृती ऐतिहासिक जे बांधकाम वगैरे तसे भरपूर आहे तिथे. तर हा शिवलिंग आता दोन हजार सहामध्ये प्रस्थापित के प्रस्थापित केलेले आहेत. तर हे शिवलिंगाचा हा अजून एक विशेषता म्हणजे इथे आम्ही जे काही आम्ही जे मागू किंवा जे काही आमची जे हे असतं ना, ते जे काही मागणी असतं ना, ते मागणी आम्ही एक नारळ एका कापडामध्ये बांधून तो नारळ आम्हाला जे काही आमची इच्छा स्वप्न जे काही असते त्यात ते आम्ही लिहून ते नारळ आम्ही त्या महादेवाच्या साईडला तिथे खाली ते असे स्टँड्स आहेत, म्हणजे असे स्टीलचे ते स्टँड वगैरे आहे, तर त्याला असे आम्ही जर बांधलं तर आमची इच्छा अपेक्षा ते महादेवापर्यंत पोहोचतात आणि त्या देवाने आमची सर्व इच्छा अपेक्षा आकांक्षा सगळं पूर्ण करतो, अशी एक तिथं खूप दिवसापासूनची एक म्हण आहे. आणि तेच पहा ना, आम्ही तिथे गेल्यानंतर अक्षरशः आम्ही आधी जात होतो तेव्हा तितके नव्हते, पण आता तर तिथे भरपूर ते नारळ सगळं ते बांधून हे केले होते लोकांनी, म्हणजे त्यांची तेवढी मागणी त्या देवाने पूर्ण केलेली पण असणार, कारण तिथे भरपूर लोकांनी येऊन असे बांधले, तर ते काही साधी सोपी गोष्ट नाही असे मला तर वाटलं. आणि मला तिथे गेल्यानंतर मी पण मला पण बांधायचं वगैरे अशी इच्छा होती, पण आधी काय आहे ना, मी काही ते तेवढं मी डोक्यात घेतले नव्हते. त्यासाठी म्हटलं आता परत कधीतरी गेल्यानंतर तसं मी पण काहीतरी बांधावं आणि माझी पण खूप इच्छा आकांक्षा वगैरे आहेत ना आयुष्यात, त्यासाठी. तर आयुषीला तिथे एक छोटी मुलगी भेटली होती, तर तिच्यासोबत ती गप्पा वगैरे मारत ती मस्त खेळत होती. आणि आम्ही काय ना ते सगळं व्हिडिओ वगैरे सगळं फोटोशूट सगळं केल्यानंतर आम्ही लास्टला इथं शिवमूर्तीजवळ इथे लिंग शिवमूर्तीच्या खाली जो लिंग आहे ना तिथे गेलो. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही नमस्कार वगैरे केलो केलो. आम्ही इतकं उशीर लेट करून काय ते गेलो, म्हणजे इथं खूप लाईन्स वगैरे होते, खूप लोकांची गर्दी होते. तोपर्यंत आम्ही व्हिडिओ वगैरे करूया, मग त्याच्यानंतर आम्ही इथे जाऊन नमस्कार केला तर होईल म्हणून आम्ही थोडा उशिरा करूनच गेलो. तर इथे नाही का आयुषी त्या स्वामीजीबरोबर इतकं कॉम म्हणजे बोलत होती ना की काय जवळचेच आम्ही रोज भेटतो की काय असं त्या स्वामीजींसोबत तेवढं तिने एकदम जवळीक असं हे करून घेतले. तर त्यांना पण तिला सोडून हे रा राहत नव्हतं, तर ते म्हणत होते तर तू इथेच राहा, तू खूप छान बोलतीस, खूप छान मला आजोबा आजोबा वगैरे म्हणतेस म्हणून. तर आयुषी ती येऊपर्यंत त्यांच्यासोबत ती बोलतच होती. तर आयुषी बोलली मम्मा इथे एक देव आहे तर जाऊया, इथं आहे ते नवग्रहाचे देव आहेत. तर आम्ही इथे आलो तर नवग्रह ते देवी म्हणजे ते मूर्ती वगैरे होते, तर ते पण मूर्ती पाहण्यास खूप आकर्षक वगैरे होते. त्या प्रत्येक मूर्तींना असं एक ब्लाऊज पीस एक कापड असे हे केले होते, म्हणजे अंगावरती ते घातले होते. तर तो पूर्ण असं मूर्ती दिसत नाही आहे, त्यात त्यासाठी व्हिडिओ म्हणजे तिथं क्लिअरली हे नाही केलं आम्ही, व्हिडिओ शूट नाही केलं. तर त्याच्यानंतर आम्ही आयुषीला तिथे आत गार्डनमध्ये जायचं होतं, तर मम्मी चल चल म्हणत होती. तर मला तर त्या शिवमूर्तीला सोडून म्हणजे इकडे तिकडे कुठे जावं अशी इच्छा झाली नाही त्या दिवशी, कारण की इतकं मला शांत, इतकं मला एक एकदम असं शांत समाधान किंवा एक इतकं मी खुश होते ना त्या दिवशी की माझ्या आयुष्यातला हा सर्वात सुंदर दिवस असं मी म्हणू शकते. आता खूप वेळेस मी ते जाऊन आले आहे, परंतु आयुषीला जेव्हा आता समज आली आहे ना आलेली आहे ना, तर आता मी तिकडे जाऊन आलेली ते रेअरच म्हणायचं, कारण मी आता खूप वर्ष झालं आयुष्याच्या ह्याच्यातच मी घरातच आहे जास्त, म्हणजे विजापूरला जायचं झालं ना आणि कुठं पण गेलेलो पण विजापूरला जायचं झालं नाही. तर माझ्या मागच्या साईडला तिथे पाहू शकता, तर तिथे एक हनुमानाची एक स्टॅच्यू आहे, तर तो पण खूप छान आहे. तो एक व्हाईट कलर ना आहे, त्याला काही म्हणजे असं रंग वगैरे काही केलेलं नाही. तर आयुषी काय केली ना, तर आयुषी ती बॅग घातली होती, तर ती म्हणत होती मम्मा मला इथं बॅग थोडं टोचतोय, मला हे होतोय, ते तूच ठेवून घे. मी म्हटलं कुठं आता हातात धरू म्हणून तिलाच तिला म्हटलं थोडंसं लाँग करून देते तो असं सगळं सरकवून म्हणताना ती हो बोलली. मग ते सगळं तिला लाँग करून दिलं, मग ती घातली. घातल्यानंतर आम्ही आत्ता चाललेलं आहे ते इथे गार्डनमध्ये आत.
तर तेच मी मगाशी सांगितले ना, इथे महा हनुमानाची हे स्टॅच्यू आहे म्हणून, तर इथे हनुमानाची साठी स्टॅच्यू आहे. त्याच्या पुढं तो मोठा नंदी एक आहे. आणि ते सगळं बघून आम्ही इथं आतमध्ये आलेलो आहे. इथे मेन तिला जे खेळायचं किंवा जे काही गार्डन वगैरे बघायचं आहे ना, तर इथं आत आम्ही एंट्री करून आल्यानंतर ते आयुषीला काय काहीतरी दिसत होते. मम्मी ते बघ, मम्मी हे बघ असं म्हणत ती हळूहळू हळू च चालत होती. तर मी तिला बोलवत होते, तिथं खूप काही एलिफंट्स आहेत, तुला कबूतर आहेत दाखवते, तर तुला ते पिकॉक पण आहे तिथं, तू बघ म्हणे, म्हणून तिला आम्ही तसंच वळून नेत होती. तर आम्ही इथं आलेलो आहे आतमध्ये. तर एक देवीची मूर्ती होती, माझ्या मते ती बहुतेक दुर्गा देवीचीच होती अशी वा असं वाटतं. तर ते खूप छान म्हणजे छान ते कलाकृती होती आणि तितकंच खूप छान तो कलरनी त्या देवीचा हे केलेलं सजावट केलेलं आहे. तर ते खरं मला खूप खूप आवडलं. हा देवीचा जो मूर्ती आहे, तिथं छोटासा मंदिर पण आहे. तर हा मेन आता येताना हा एक देवी झाला. आता त्याच्यानंतर आम्ही तिथं आतमध्ये गेलेलो आणि आतमध्ये जात असताना तिथं पण अजून एक देवी होती. म्हणजे या गार्डनमध्ये टोटली दोन देवीचे मंदिर आहेत आणि एक आता नाही नाही तीन देवीचे मंदिर आहेत ॲक्च्युली. मग आम्ही फक्त दोन देवींना दर्शन घेऊन आलो. तर आयुषीला तिथे खेळायचं होतं ना खूप, म्हणून आम्ही तिकडे काय नाही गेलो. तिला जिथे कुठं आवडेल ना तिथं जास्त आम्ही गेलो. तर हा एक देवीचा मंदिर आहे, तर किती छान आहे हा. म्हणजे असं तो गोल्डन असं लेअर वगैरे केलेला आहे, व्हाईट कलर, जास्त काही कलर नाही काही ना, म्हणजे सिम्पल खूप छान केलेलं आहे. तर इथं ना इतकं छान वातावरण आहे ना, खरं सांगते, तिथं आम्हाला म्हणजे टाईम कसा गेला, वेळ कसा निघून गेला ते समजलंच नाही. मी किती सकाळी आम्ही साडेदहा अकराला वगैरे तिथं होतो, तर आम्ही संध्याकाळी आलो तिथं साडेसहाला, सहा साडेसहाला वगैरे तिथून आम्ही सुटलो. तर तेवढं छान तिथं एक वेदर आहे, तिथं नेचर आहे तितकं छान आहे, एकदम ग्रीन ग्रीन असं. आमच्या आयुषीला तर म्हणत होती, मम्मा आम्ही इथं रोज येऊया रोज येऊया असं म्हणत होती. हो बरं ठीक आहे असं मी तिला सांगतच होते. तर इथं आतमध्ये आल्यानंतर हा पण ह्या पण देवीचं मूर्ती इतकं छान होतं ना की आम्हाला खूप आवडलं. पण जवळून असं झूम करून ते म्हणजे व्हिडिओ शूट नाही केले केलो आम्ही, ते विसरलो. आणि काय ना, आयुषी तिथे दक्षिणा आम्ही तिथं ता ताटमध्ये ठे टाकलेली, पण ती काय म्हटली, मम्मा दक्षिणा टाकण्यासाठी इथे एक हे दानपेटी आहे तर तिथे टाकूया म्हणून. हो म्हणून तीच त्या ताटातून ते पैसे काढून त्या दानपेटीमध्ये टाकले. आणि आता आम्ही त्या देवीच्या मंदिराला आतमधून आम्ही प्रदक्षिणा घालत आहोत. तर आम्ही एक दोन प्रदक्षिणा घातलो. घातल्यानंतर आम्ही काही वेळ थोडा उशीर म्हणजे असं बसावं म्हणून तो एक पद्धतच आहे ना, तर आम्ही तसं बसलो. तर बसल्यानंतर काय आहे ना, तिथं एक फॅमिली आली होती. तर त्या फॅमिलीमध्ये ना एक छोट्या छोटा बाळ होता, तो पण बघायला खूप गोंडस होता. तर आयुषला ते बाळ खूप आवडलेलं. मग ते बाळ जाऊपर्यंत ते तिथंच बसूया आणि तिला खेळूया वगैरे असं म्हणत होती. तर ते बाळ जाऊपर्यंत आम्ही पण तिथं रेस्ट घेतलं थोडासा बसून. मग आयुषी त्या बाळासोबत छान खेळली वगैरे. मग त्याने बाय बोलून गेले. तर मग आता बोलली, मम्मी आम्ही तिथं खेळणी आहेत ना तिथं त्याकडे जाऊया वगैरे असं बोलल्यानंतर मग हो चालेल म्हणून आम्ही त्या साईडला आता निघत होतो. तर इथे एक आहे, एक ऐतिहासिक स्मारकच आहे. तिथे मग बघू शकता, तिथे माझ्या पाठीमागं एक आहे. तिथे अजून तुम्हाला क्लिअर दिसत नाही, मी आता जवळून जाऊन तुम्हाला दाखवते. तर हे बघा ना, आयुषी ना इतकं उडी मारत होती, इतकं उडी मारत होती ना तिथं काय कट्ट्यावर काय खरं नाही. हे बघा, तिथं आयुषी ऐतिहासिक एक स्मारक आहे. तर तो स्मारकाचे काहीतरी असं रिपेअर चालू होतं, त्यासाठी तिथं आतमध्ये जायला म्हणजे असं प्रवेश नव्हता. तर सर्वांनी तिथंच बाहेर थांबून व्हिडिओ वगैरे करायचे, ते स्मारक वगैरे पाहिलं, कारण तिथं कलाकृती इतकं सूक्ष्म इतकं छान केले होते ना, तर तिथं जाऊन असं पाहण्यासारखं असं होता. पण काय आहे ना, तिथं काहीतरी रिपेअरचं काम चालू असताना तिथं कोणा को कोणाला पण म्हणजे असं प्रवेश नव्हता प्रवासी लोकांना. तर आम्ही नाही गेलो तिथे, फक्त videos तेवढं केलो. मग त्याच्यानंतर आयुषी तिथे पायरी होती, त्या पायरीवरून चढणं उतरणं तिथं चालूच होतं. मग काय आहे ना, तिथे जात होतो आम्ही हळूहळू असं बोलत वगैरे, म्हणजे अजून एक फॅमिली आमच्यासोबत होती, त्यांनी आणि आम्ही सगळं बोलत बोलत हळू हळूहळू हळू चाललेलो. पण आयुषी काय म्हणते माहिती आहे का, मम्मा इतकं उशीर किती फास्ट जात होते आणि आता माझी जे खेळणी वगैरे जे काही ते हे आहेत ना, त्यासाठी तू हळूहळू जा येतेस का, भरभर ये म्हणताना बरं ठीक आहे म्हणून आम्ही भरभरभर आलो. तर इथे आम्ही पायऱ्या चढून गेलो. तर आतमध्ये ना इथे खूप म्हणजे खूप छान गार्डन मेंटेन केलेले आहे त्यांनी. म्हणजे असं एकदम लेवलनी वगैरे असं क कटिंग वगैरे करून असं वेळच्या वेळी खूप छान असं इतके छान गार्डन हे सजावट केलेलं आहेत ना हे, तर तुम्ही तिथे पाहू शकता. आणि या गार्डनमधून ना शिवाची मूर्ती इतकं छान, इतकं रुबाबात, इतकं आकर्षक दिसत होतं ना की काय आता खरंच शिव म्हणजे तिथं तपस्या करत तपस्या करत बसलेले आहेत ते शिव महादेव वगैरे, म्हणजे असंच वाटत होतं मला. तर खरंच तो त्या शिवमूर्तीमध्ये काहीतरी एक म्हणजे असं एक विशिष्ट असं काहीतरी एक आकर्षक असं त्यात म्हणजे विशेषता होती खूप. म्हणजे मला इतकं आवडलं ना तो मूर्ती, कारण मी खूप वर्षानंतर गेले गे गेले होते तिथं पाहण्यासाठी. तर मला म्हणजे खूप खूप आवडला तो मूर्ती. आणि त्याच्यानंतर आम्ही इथं आयुषीच्या खेळणीकडे गेलो. पण हा मी अजून दुसरा एक ब्लॉगमध्ये हे स अजून पुढचे अजून भरपूर आहेत, ते आम्ही कुठे कुठे गेलो ते सगळं आम्ही मी दाखवते. तर या माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक, कमेंट्स करा. Thank you.